नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून अशी मी माहिती देणार आहे शेळीपालक बांधवांसाठी आणि ती माहिती मित्रांनो खूप महत्त्वाची असणार आहे आणि खूप मार्गदर्शनपर माहिती असणार आहे. तर नक्की मित्रांनो आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणे म्हणजे आपल्या लक्षात येईल. आणि नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा व्हिडिओचा विषय असा आहे. तर मित्रांनो एक माझा शेळीपालक मित्र आहे, त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. आणि मित्रा मित्रांनो त्याच्याकडे एकही गुंठा जमीन नसताना सुद्धा आज तो जवळपास पन्नास ते साठ शेळीचं पालन करत आहे. तर तुम्ही म्हणत असाल की वो एकही गुंठा जमीन नसताना आणि पन्नास ते साठ शेळीचं पालन कसं काय करत असेल, तर हो मित्रांनो, हे खरं आहे आणि सत्य आहे. तो आज एकही गुंठा जमीन नसताना सुद्धा पन्नास ते साठ शेळी पालन करत आहे आणि जवळपास त्याला आत्ता शेळी पालन करत आहे त्याला वीस ते पंचवीस वर्ष झालेलं आहे मित्रांनो, पंचवीस तीस वर्ष झाले असतील तेव्हापासून त्याचं शेळीपालन आहे. आणि प्रत्यक्षात मित्रांनो एक दिवस जाऊन मी त्याची मुलाखत घेऊन तो व्हिडिओ बनवणार आहे, पण तत्पूर्वी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असेल की एवढं कसं शक्य आहे, तर मित्रांनो एकही गुंठा जमीन नाही, पन्नास ते साठ शेळीपालन आज त्याच्याकडे सध्या आहे आणि त्या पन्नास ते शेळीपालनाच्या जीवावरती त्यांनी खूप सारं काही कमवलेलं आहे, ते सुद्धा आपण मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो व्यवसाय कोणताही असू द्या, व्यवसायामध्ये जर माणसाला आवड असेल आणि आवड जर असेल मित्रांनो तर नक्कीच त्या व्यवसायामध्ये आपल्याला सक्सेस मिळतं. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे असे बरेचसे शेळीपालक बांधव आहे की त्यांचं अख्खं पूर्ण कुटुंब त्या शेळीपालनावरती अवलंबून आहे. तर मित्रांनो त्या माझ्या जो शेळीपालक बांधव आहे त्याची परिस्थिती खूप गरीब होती, तरीसुद्धा त्यानं शेळीपालन करायचं ठरवलं आणि आज मित्रांनो त्याच्याकडं सगळं काय आहे, गाडी, बंगला, नोकर चाकर सगळं आहे. मग बघा मित्रांनो, आज त्याच्याकडे शेळ्या सांभाळण्यासाठी दोन गडी आहेत आणि त्याचं कुटुंब पण आहे. म्हणजे मित्रांनो शेळ्याच्या जीवावरती त्यांनी गाडी घेतली चारचाकी. एवढंच नव्हे तर तो आमच्या गावामध्ये त्याची जागा जमीन नसताना आमच्या गावामध्ये पंधरा ते वीस वर्ष झाले त्याच्या शेळ्या सांभाळतोय आणि त्या शेळ्यांच्या जीवावर मित्रांनो आमच्या गावामध्ये त्यांनी दोन एकर जमीन घेतली आणि त्याच्या गावाकडे त्यांनी घर बांधलं, ट्रॅक्टर. म्हणजे बघा मित्रांनो, आणि आज तो शेळ्यांच्या जीवावरती दोन एकर जमीन घेऊन आज स्वतःच्या कुटुंब एक स्थिर स्थावर त्यांनी केलेला आहे. हे केवळ मित्रांनो एक प्रामाणिकपणा आणि दुसऱ्याच्या गावामध्ये पोट भरण्यासाठी आलेला माणूस एवढं काही करू शकतो, हे याचं ज्वलंत उदाहरण मित्रांनो त्याच्या माध्यमातून आपण पाहू शकता. विचार करण्याजोगी गोष्ट आहे मित्रांनो, एकही गुंठा जमीन नसताना आज दोन एकर जमीन घेतली आणि पन्नास ते साठ शेळ्या आजही त्याच्याजवळ आहेत, दोन गडी शेळ्या सांभाळायला आहेत. मग बघा, तर तुम्ही म्हणसान या पन्नास ते साठ शेळ्या त्याच्याकडे एकही गुंठा जमीन नसताना त्यांनी कशा काय पाळल्या? तर मित्रांनो, ज्याच्या शेतामध्ये शेळ्या जातील चरायला त्याच्याच शेतामध्ये तो शेळ्या बसवायचा, दुसऱ्याच्या शेतामध्ये शेळ्या चरायला येईल का परत तिथून तो त्यांचा बार बिस्ताना उचलायचा आणि परत दुसऱ्याच्या शेतामध्ये नेऊन टाकायचा. असं मित्रांनो दर दिवस एकाच्या शेतामध्ये त्यांचा मुक्काम असतो. मग त्याच्यामध्ये ऊन, वारा, पाऊस, थंडी अशा अनेक संकटांना मित्रांनो त्यांना सामना करावा लागला आणि या सर्व संकटांना सामना करून मित्रांनो आज दोन मुलांचे शिक्षण आणि एवढंच नाही तर घर, ट्रॅक्टर आणि मित्रांनो दोन एकर जमीन केवळ मित्रांनो त्यांनी त्या शेळ्यांच्या जीवावरती केलेला आहे. तर मित्रांनो मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सल्ला द्यायचा आहे मित्रांनो, दुसऱ्याच्या शेतामध्ये तुम्ही जो पाचशे रुपये रोजाने दिवसभर काबाड कष्ट करता आणि त्या काबाड कष्टातून आपला घाम गाळून आपल्याला जो रोज मिळतो त्याच्याचमध्ये मित्रांनो जर आपल्याकडे चार दोन जर शेळ्या आपण त्या पैशाच्या जीवा हे करून जर घेतल्या तर मित्रांनो आपण सुद्धा त्याच्यासारखं स्वप्न पाहू शकतो आणि ते स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. मित्रांनो हे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. असे बरेचसे उदाहरण आहे मित्रांनो की ज्या बांधवांना जे शेळी पालन करतात, मेंढी पालन करतात त्यांच्याकडे एकही गुंठा जमीन नसताना सुद्धा मित्रांनो आज ते खूप छान खूप छान शेळी पालन करतात. मित्रांनो तुम्ही विचार करू शकता, उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये शेतामध्ये रात्रंदिवस राहायचं, त्याच्यामध्ये पाऊस असला तर शेतामध्ये चिखल होतो, अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी शेळीपालन केलं आणि कुठेही न डगमगता जर त्यांनी ठरवलं असतं की बाबा लय त्रास आहे, रात्रीचा त्रास आहे, खूप पाऊस येतो, थंडी होती, याच्यामुळे खूप शेळीपालन करायला त्रास होतो, असं जर त्यांनी म्हटलं असलं तर आज त्यांचं कुटुंब अक्षरशः मित्रांनो कुठेतरी मोलमजुरी करून शे पाचशे रुपये रोजाने त्यांना दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करावं लागलं असतं. पण त्यांनी तसं न करता कुठल्याही संकटांना न घाबरता मित्रांनो त्यांनी शेळीपालन केलं आणि आज ते सक्सेस करून दाखवलेलं आहे. विचार करू शकता, आज दोन एकर जमीन जर घ्यायचं म्हणलं तर पन्नास लाख रुपये लागतात. आमच्या इकडे पंचवीस ते तीस लाख रुपये गुंठा आहे मित्रांनो.
आपलं एकर पंचवीस ते तीस लाख रुपये एकर आहे आमच्याकडे. मग जवळपास त्यांनी मित्रांनो शेळ्यांच्या जीवावरती साठ लाखाची जमीन घेतली, ट्रॅक्टर, घर दार, मुलांचं शिक्षण हे केवळ तर मित्रांनो शेळ्यांच्या जीवावरती केलेलं आहे. तर असे भरपूर मित्रांनो खूप आमच्या इकडं असे उदाहरणं आहेत की ज्यांची परिस्थिती खूप गरीब होती, दुसऱ्याच्या शेतामध्ये दुसऱ्याच्या इथं महिन्याने रोजाने सालं घालावं लागत होते, त्या लोकांची मित्रांनो आज खूप चांगली परिस्थिती आहे. काहींनी जमिनी घेतल्या, काहींनी अनेक व्यवसाय सुरू केले. केवळ मित्रांनो हे शेळीपालन, मेंढीपालन हा व्यवसाय माणसाला लाज वाटण्यासारखा आहे. काहींना लाज वाटते शेळीपालन करण्याची, मेंढीपालन करण्याची लाज वाटते, कसं करू आपण, लोक नावं ठेवतील. पण मित्रांनो जो ह्या व्यवसायाला आपला स्वतःचा व्यवसाय म्हणून करतो आणि जो आपला स्वतःचा व्यवसाय म्हणून काम करतो मित्रांनो, त्याला नक्कीच वरून परमेश्वराची साथ असते आणि त्या साथीनं तो ते सर्व पूर्ण करून दाखवतो. आणि मित्रांनो ज्याला लाज वाटते दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करायची किंवा शेळीपालन कसं करू, मेंढीपालन करू करू कसं करू, मित्रांनो त्याच्या आयुष्यात कधीच प्रगती होत नाही आणि होणार पण नाही. त्याच्यामुळे मित्रांनो मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, माणसाच्या मनामध्ये जर इच्छाशक्ती असेल तर कोणतंही काम अशक्य नाही मित्रांनो, ते काम शक्य होतंच. फक्त माणसाच्या मनामध्ये इच्छाशक्ती असली पाहिजे, आपल्याला ते काम करण्याची आपल्याकडे तेवढी दानत पाहिजे, आपल्याकडं तिची जिद्द पाहिजे. आणि मित्रांनो जिद्द आणि चिकाटी जर असेल तर व्यवसाय कोणताही असू द्या, त्याच्यामध्ये कधीच आपणाला मित्रांनो नुकसान होणार नाही. आणि जरी झाली तरी मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला तेवढी आपल्यामध्ये सहन करण्याची ताकद असावी लागते. आणि दुसरी गोष्ट, नुकसान का झाली हे शोधून, कारण शोधून काढून त्याच्यामध्ये ती दुस नुकसान होणार नाही याची जर आपण काळजी घेतली तर मित्रांनो शंभर टक्के हे सक्सेसफुल हे शेळीपालन आहे, मेंढीपालन आहे. आणि असे बरेच मंडळी आहेत की त्यांनी हे सक्सेस करून दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप छान सुंदर माहिती आहे मित्रांनो, खूप सारं ह्या माहि व्हिडिओच्या माध्यमातून घेण्यासारखं आहे. मित्रांनो काही गोष्टी घेण्यासारख्या नसतील तर त्या सोडून द्या, पण ज्या गोष्टी घेण्यासारख्या आहे मित्रांनो त्या नक्कीच घ्या. आणि आपल्या कुटुंबाची आपल्या कुटुंबाची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा मित्रांनो ह्या व्यवसायाच्या माध्यमातून आपण निश्चित पूर्ण करू शकता, हा मला विश्वास आहे. आणि तसं पाहिलं तर मित्रांनो आमचीसुद्धा परिस्थिती तीच होती, आम्हीसुद्धा ह्या परिस्थितीतूनच पुढे आलेलो आहे. आम्हीसुद्धा लोकाच्या मेंढ्या बकऱ्या ह्या वीस ते पंचवीस वर्ष वीस वर्ष लोकाच्या आम्ही निम्म्या वाटेने वळलेल्या आहेत. अर्धलीने, त्याला अर्धलीने म्हणतात. अर्धलीने स्वतः मी त्या मेंढ्या वळलेल्या आहे मित्रांनो दहा ते पंधरा वर्ष.
आणि त्याच्यानंतर मग त्या माझ्या वाट्याला आल्याच्यानंतर मित्रांनो मग आमची परिस्थिती जरा थोडी चांगली झाली. त्याच्या अगोदर आमच्या वडिलांनी, आमच्या आईंनी लोकाच्या बांधाला सालं घालून काम केलेलं आहे. दर दिवस लोकांच्या बांधाला उभे राहायचे, काम करायचे. त्यावेळेस परिस्थिती खूप गरीब होती. एकोणीसशे बहात्तर हा साल, त्या सालात खूप वाईट परिस्थिती आहे. त्या सालामध्ये मित्रांनो लोकांना अन्न भेटत नव्हतं खायला. इतका मोठा एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळाच्या सावटातून आमच्या आईवडिलांनी कष्टाने कमवलं आणि त्याचं मित्रांनो आम्हाला आज फायदा होत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी आपणास खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पहा. तर माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.